जरूर करेगी. इलीगल उद्योग है और उससे प्रदूषण से म्हणजे त्याचा प्रदूषणाशी संबंध असेल नाही म्हणून मी लगेच मराठीत <laughs> बोलले. नाही म्हणून मी लगेच मराठीत <laughs> बोलले. नाही म्हणून मी लगेच मराठीत <laughs> बोलले. कंपनी परवानगी नाही असं नाही.
माननीय अध्यक्ष महोदय,
प्रश्नोत्तरे.
प्रश्न क्रमांक 1.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 7306.
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, आपल्याला आठवत असेल की प्रत्येक अधिवेशनमध्ये या लोटे MIDCच्या संदर्भामध्ये, याच्या प्रदूषणासंदर्भामध्ये, यांच्या अनियमित कामाचा हा प्रत्येक वेळी मंत्री महोदया प्रश्न आपण इथं उपस्थितच करतो. मागच्या वेळेला देखील आपण अधिवेशनामध्ये हा प्रश्न उपस्थित केला होता. तर आपण सांगितलं होतं की आपण एक वेळा संधी देऊ, दुसऱ्या वेळेला त्यांच्यावर कठोर कारवाई करू. काय झाले, एक कोकणमध्ये संपूर्णपणे नैसर्गिक संपदा आहे, जैविक विविधता अनेक प्रकारची आहे आणि तिथे केमिकल झोन आहे. आमचा विरोध नाही, शेवटी लोकांना रोजगार कुठून मिळणार? सातत्यानं काही गोष्टींना विरोध केला तर रोजगार कुठून उपलब्ध होणार? आणि म्हणून माझ्या आयुष्यामध्ये मी कधीच विरोध केला नाही. या मतदारसंघाचं मी प्रतिनिधित्व करतो, मी कधीच विरोधात मोर्चा नाही, कोणाला विरोध नाही. पण मंत्री महोदया, सातत्याने इथं असं होतंय की हे प्रदूषित पाणी सोडलं जातंय. आज इथं आपल्याला असं सांगितलं गेलं की 2 नंबरच्या प्रश्नामध्ये हे खरं नाही. माझा प्रश्न काय आहे की या ठिकाणी अशा पद्धतीनं प्रदूषित हे उतरल्यामुळं तिथं उतरलं काय आपण कबूल केलं, पाणी दूषित झालं काय तर नाही सांगितलं, हे आपल्याला अधिकाऱ्यांनी माहिती दिली. ज्या गावामध्ये उतरलं त्या गावामध्ये खेड शहराला पोहोचवणारं पाणी किंवा पुरवणारं पाणी जे बोरज गाव आहे त्याचं धरण आहे मॅडम, मंत्री महोदया, धरण आहे त्या ठिकाणी. आणि म्हणून हे पाणी किंवा हे केमिकल पर्क्युलेट होऊन त्या धरणामध्ये गेलं, हे माझ्या डोळ्यानं मी स्वतःहून बघितलं. 5 वर्षापूर्वी भर उन्हाळ्यामध्ये अशाच पद्धतीने हे केमिकल सोडलं, आम्हाला संपूर्ण धरण खाली करावं लागलं आणि लोकांना पाणी त्या सीझनला टँकरने द्यावं लागलं. हीच कंपनी, ही जी रिव्हरसाइड कंपनी, हिने 3 वर्षापूर्वी गुहागर तालुक्यामध्ये पाबरे गावामध्ये अशाच पद्धतीनं हे केमिकल नेऊन उतरलं, तिथलं पाणी दूषित झालं 3 वर्षापूर्वी हीच कंपनी. आणि म्हणून आपल्याला जे अधिकाऱ्यांनी सांगितलेली माहिती खरी न मानता मी सांगतो सभागृहाचा सदस्य म्हणून की हे पाणी दूषित झालेलं आहे. या संदर्भामध्ये आता पाऊस आहे म्हणून त्याचा काय फार परिणाम होणार नाही, पण दूषित झालेला आहे. आणि म्हणून ही वारंवार कंपनी अशा पद्धतीनं जे केमिकल टाकते त्याच्यावर आपण कारवाई करणार का कायमचं बंद करून? कारण आपण त्यांचं काय करतो, डिपॉझिट फॉरफिट करतो, त्यांनी काहीच होत नाही. ते 5,000 10,000 रुपये फक्त डिपॉझिट असतं, ते पुन्हा भरतात आणि विषय संपवून टाकतात. आणि म्हणून याच्यावर कायमचा आळा बसेल अशा दृष्टीने आपण कठोर कारवाई कराल का? एक. आणि आता पावसाळा आहे, यंदा सुरुवातीला पाऊस पडला, अजून आता कोकणामध्ये पाऊस पडायचा आहे. पाऊस पडला की त्या CETP मधून एवढं पाणी खाली खाडीमध्ये सोडतात, प्रचंड प्रमाणामध्ये मासे मरतात. आपण ते पाणी सुटून त्या ठिकाणी अशा पद्धतीने मासे मरणार नाहीत याची सुद्धा काळजी कराल का? आणि एक मी पत्र आपल्याला देणार आहे, खात्री झाली तर काही कंपन्यांवर आपण कारवाई कराल का?
निश्चितच अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य सभागृहात एखादा विषय जेव्हा मांडतात तो विषय सत्य समजून त्याच्यावर कारवाई करणं हे सरकारचं कर्तव्य आहे. आपण हा विषय अत्यंत महत्त्वाचा उपस्थित केला. जसं मी मागच्या वेळी सभागृहामध्ये सांगितलं होतं की आपण एकदा वॉर्निंग देऊ, कारण उद्योगावर अनेक लोकांच्या चुली चालत असतात आणि वॉर्निंग देऊनही जर ते ऐकले नाही तर त्यांच्यावर कारवाई करू. जसं आपण म्हणलो त्याचप्रमाणे, अगदी त्याचप्रमाणे आपण सुरुवातीला नक्कीच तक्रारीप्रमाणे पाहिलं तर तिथे थोडं हिरव्या रंगाचं पावडर सदृश्य रसायन राखेबरोबर मिसळून तिथे आढळून आलेलं होतं. त्यांना आम्ही त्या संदर्भामध्ये नोटीसही दिली होती. त्या संदर्भामध्ये 4-5 उद्योगांची तिथे, कारण तो केमिकल झोन आहे, पाहणी देखील करण्यात आली. त्याप्रमाणे MIDC लोटेच्या घनकचऱ्यामध्ये पण त्यांना सांगितलं की याचं पृथक्करण करणं आवश्यक आहे, तसेही त्यांना नोटीस दिली. त्यानंतर 24 एप्रिल 2025 रोजी MPCB द्वारे त्यांना निर्देश देण्यात आले. त्यांच्या मी जसं सांगितलं एकदा वॉर्निंग दिली, कारण ते आपलं कर्तव्य आहे की त्यांनी सुधारणा करावी आणि त्याला त्यांनी जर रिस्पॉन्स केलं नाही तर 18 जून 2025 रोजी उद्योग बंद असे त्यांना आदेश देण्यात आलेले आहेत. तरीही सन्माननीय सदस्यांनी सांगितलं आहे की जर आपण काही आम्हाला कागद पुरावे दिले आणि ते खरे असले तर आम्ही कारवाई करणार का? तर ऑलरेडी आम्ही या बंदचे आदेश दिलेले आहेत. आणखी काही इंडस्ट्रीच्या बाबतीत असं घडत असेल तर कारवाई करू. आणि जी तिथे CETP आहे त्याच्यामध्ये आपलं म्हणणं आहे की पावसाचं पाणी आल्यानंतर ते सरळ सोडून देतात, कारण ते वाहून जातं, त्याला कुठे तपास करता येत नाही, त्याचे पुरावे सादर करता येत नाही. तर असं होत असेल तर आपण त्याही संदर्भामध्ये आपण आपल्या कागद द्या, मीही इन्स्पेक्शन करायला सांगेन किंवा म्हणजे कुठलीही नोटीस न देता धडक अधिकारी पाठवून मी त्याची तपासणी करीन आणि तसं असेल तर त्याच्यावरही कारवाई करण्यात येईल. कारण CETPचा हा वेळोवेळी तक्रार आहे की ते पूर्ण कॅपॅसिटीमध्ये चालवत नाही, दूषित पाणी डायरेक्ट नदीमध्ये सोडून देतात. असं असेल तर त्याच्यावर आम्ही कडक कारवाई करू.
अबू आझमी साहेब बोला.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मैं ये पोल्यूशन का सहारा लेके मेरे एरिया में मानखुर्द शिवाजी नगर में सर, कुर्ला स्क्रैप में इलीगल केमिकल का काम, साबुन बनाने का काम हो रहा है, जिसकी वजह से वो पानी खाड़ी में छोड़ते हैं. वहां पे कुछ पाइप पुराने सड़ चुके हैं, बाटली में पानी लाते हैं लोग सर, इतनी बदबू, इतनी बैड स्मेल आती है और वही पानी पीना पड़ रहा है. अध्यक्ष महोदय, इसकी वजह से बहुत बीमारी बढ़ रही है. वहाँ SMS company के बारे में मैं चौथी बार चुनकर आया हूँ, हर बार बोल बोल के थक चुका हूँ, कोई सुनने को तैयार नहीं है. SMS company से NGOs की है कि 39 जो इयर्स का लोगों का एवरेज हो गया जिंदगी गुजारने का, मरने बहुत ज्यादा बीमारी बढ़ रही है वहां पर, जिंदगी दूभर हो चुकी है. मैं आपसे जानना चाहता हूं कि एक बार आप मानखुर्द शिवाजी नगर में का दौरा करवा दीजिए और चेक करके ये प्रदूषण का जो मसला वहां पर है, जो कुर्ला स्क्रैप के लोगों ने इलीगल जगहों पर कब्जा करके जो इलीगल साबुन बनाते हैं, केमिकल के चलाते हैं, इस पे कुछ न कुछ सरकार कार्रवाई करेगी क्या और कब तक करेगी, ये मुझे बताइए.
जरूर करेगी. इलिगल उद्योग है और उससे प्रदूषण से म्हणजे त्याचा प्रदूषणाशी संबंध असेल नाही म्हणून मी लगेच मराठीत <laughs> बोलले, म्हणजे परवानगी नाही असं नाही, पण शेवटी महाराष्ट्राच्या सभागृहात आहोत आपण. तर त्यांनी इलिगल उद्योगाला परवानगी नाही, तशी आपली तक्रार असेल तर ते बंद करण्यात येईल. आणि शुक्रवारी सन्माननीय अबू आझमी साहेबांनी चर्चा केल्याप्रमाणे शुक्रवारी या संदर्भातली बैठक माझ्या दालनामध्ये मी लावत आहे. त्याला संदर्भात जे कोणी आमदार असतील त्यांनी जर आज सूचना दिली तर त्यांना सुद्धा निमंत्रण देण्यात येईल.
शेखर निकम.
अध्यक्ष महोदय, या अनुषंगाने माझा एक प्रश्न आहे की काही आमच्याकडच्या कंपन्या आहेत त्यांना टँकरनी हे डिस्पोजल केलं जातं.
त्यांच्या मतदारसंघातला आहे, जिल्ह्यातला आहे.
हे टँकर आपल्या गावातील जिथे कुठेही रात्री अपरात्री येतात आणि नद्यांमध्ये, विहिरीमध्ये, जिथून कुठून वाहून जायच्या ठिकाणी केलं जातं. ही तक्रार सॅफिस्ट कंपनीचे जे कॉन्ट्रॅक्ट घेतलेले टँकरवाले आहेत ते सातत्याने करतात. कामत्यामध्ये भास्कर शेठच्या गावातल्या मतदारसंघामध्ये परवा 6 टँकर त्यांनी सोडले होते. त्याचबरोबरीने असा मागच्या वेळी प्रश्न भास्कर शेठ जाधवनी विचारला होता आणि त्यावेळी आपण असं उत्तर दिलं होतं की माझ्या मतदारसंघामध्ये केतकी असेल, करबवणं असेल, मालदोली असेल, भिलं असेल, इथले जे स्थानिक छोटे छोटे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांची मासेमारी हा छोटा व्यवसाय, तिथला रापण टाकून ते मासे पकडतात. हे पूर्ण पाणी त्या नदी खाडीपात्रात गेल्यामुळे पूर्णपणे मच्छीमारीचा धंदा आमचा बंद होतो. आणि अशा वेळी आपण सांगितलं होतं की ह्या कंपन्यांकडून त्यांना काहीतरी मोबदला देण्याबाबतचा विचार आणि धोरण आम्ही निश्चित करू. तर त्या पद्धतीने काहीतरी धोरण आपण करून त्या शेतकऱ्यांना न्याय देण्याचं भूमिका घेणार आहात का? आणि ह्या संबंधी एखादी मीटिंग जर आपल्या दालनात लावलीत तर हे जे काही प्रश्न आहेत आम्हाला तिथं विस्तृतपणे मांडता येतील, तर आपण कारवाई करणार काय असं?
आपल्या संबंधित फॅक्टरीच्या प्रदूषणाविषयी मी आता, कारण स्कोपच्या बाहेरचा जरी विषय असेल तरी मी बैठक लावेन. अशा ठिकाणी आम्ही प्रदूषणाचं रोखण्याचं काम करताना पर्यावरण मंत्री म्हणून त्यांना नोटीस देणे, त्यांच्यावर कारवाई करणे हे मर्यादित माझा विषय. त्यांच्याकडनं त्यांना ऑफिशियली काही देता येतं का ह्याच्याबद्दल कुठलेही अशी धोरण किंवा अधिकार नाहीत, म्हणून मी त्याच्यावर विचार करू असं सांगितलं आहे नक्कीच. पण त्याच्यावर अजून आम्ही कुठल्याही निर्णयावर नाही पोहोचलो. पण आपल्या विषयावर दालनामध्ये बैठक लावण्याची आपण जी विनंती केली आहे तर नक्कीच ती ही बैठक मी लावेन. ज्या दिवशी अबू आझमींच्या विषयाची लावेन त्या दिवशीच आपल्यालाही निमंत्रण.
देतो देतो.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय भास्कर जाधव यांनी खेड औद्योगिक वसाहतीतील हा प्रश्न जरी विचारला असला तरी देखील पर्यावरणाचा प्रश्न संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी भेडसावतो. या सदनामध्ये मला आठवतंय की कुर्ला असेल, मानखुर्द असेल, मढ मालवणी, दहिसर, बोरिवली, ठाणा, कल्याण या सगळ्या भागामध्ये ज्या मोठ्या प्रमाणात MIDC आहेत तिकडे अशा पद्धतीचं प्रदूषण होतं आणि त्यावरती कारवाई करण्याची सतत सातत्याने या सदनामध्ये अनेक वेळा सदस्यांनी या ठिकाणी प्रश्न विचारले, लक्षवेधी आणली आणि पर्यावरण खात्याकडनं आपण त्यावेळी कारवाई करतो असं सांगितलं गेलं, परंतु कारवाई होत नाही हे सत्य आहे. आणि म्हणून मंत्री महोदय अतिशय पॉझिटिव्ह उत्तर देत आहेत. मला एवढंच सांगायचं आहे की या सगळ्या गोष्टीवरती नियंत्रण करायचं असेल तर सरकारकडनं एक श्वेतपत्रिका येणं गरजेचं आहे की या महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीने प्रदूषित करणारे अशा किती कंपन्या आहेत ज्याच्यावरती सरकारने कारवाई केली आणि किती कंपन्यांवर कारवाई करणार आहे. एकदा या विधानसभेत सदनामार्फत महाराष्ट्राला कळेल, जेणेकरून याच्यावरती कंट्रोल देखील येईल. म्हणून माझी विनंती आहे मंत्री महोदयांना, ही श्वेतपत्रिका आपण काढणार का?
आतापर्यंत किती कंपन्यांवर सो मोटो कारवाई केली आणि किती कंपन्यांवर तक्रारीनुसार कारवाई केली त्याच्याबद्दलची माहिती सभागृहाला अवगत आम्ही करून देऊ शकतो. नक्कीच अधिवेशन संपायच्या आत तशी माहिती मिळेल.
मनीषाताई, शेवटचा प्रश्न.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री महोदय अगदी पॉझिटिव्ह उत्तर देत आहेत, पण मला त्यांना एक स्पेसिफिक प्रश्न विचारायचा आहे की लोटे औद्योगिक क्षेत्रामध्ये MPCB ने आणि स्थानिक यंत्रणाने सांडपाणी व प्रदूषण नियंत्रणासाठी लावलेले दंड व नोटिसा ह्याची कारवाई केली आहे का आणि सदर कंपनीवर कोणती कारवाई केली, हा माझा पहिला प्रश्न आहे.
10 मिनिटं झाली.
माझा दुसरा प्रश्न आहे, सन्माननीय मंत्री महोदया, गेल्या वर्षी तारापूर औद्योगिक केंद्र औद्योगिक वसाहतीमधून टँकर डायरेक्ट साखरा धरणामध्ये सोडलेलं होतं, पण ती कारवाई केली, ती कंपनीवर कारवाई नाही केली, जो टँकरवाला आहे त्या ड्रायव्हरवर कारवाई केली. तर अशा ज्या पद्धतीने टँकर धरणामध्ये सोडले जातात, त्याच्यावर तुमची प्रदूषण यंत्रणा काय कारवाई करणार, हा माझा दुसरा प्रश्न आहे. आणि तिसरा प्रश्न आहे सन्माननीय मंत्री महोदया की CTP ह्यांच्या मार्फत जोडलेल्या ह्या कंपन्या आहेत का? तिकडे सेंट्रल इफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांट आहे का लोटे इकडच्या ह्या कंपनीवर? नसेल तर तुम्ही त्याच्यावर कोणती कारवाई करणार? एवढे माझे तीन प्रश्न आहेत.
सन्माननीय सदस्या, ज्येष्ठ सदस्या मनीषाताई यांनी प्रश्न विचारला, त्या कंपनीवर कारवाई केली आहे का? तर हो, नक्कीच केली आहे. मी मगाशीच सांगितल्याप्रमाणे त्याला बंद करण्याचे आदेश दिलेले आहेत. दुसरा त्यांनी प्रश्न विचारला की हे टँकर जे पाणी धरणामध्ये सोडत आहेत तर ते टँकरच्या ड्रायव्हरवर कारवाई झाली, तर मला त्याच्यामध्ये तपासावं लागेल, पण मला जे कळतं ज्ञान आहे त्याच्यातून कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर ह्या कंपन्या काही लोकांना कॉन्ट्रॅक्ट देतात ते टँकर वाहण्याच्या संदर्भामध्ये, आणि ते जर मध्येच कुठे सोडलं तर ती कंपनीवर कारवाई होऊ शकते का, त्या डायरेक्ट ड्रायव्हरवर टँकर होते, ते मला तपासून पाहावं लागेल. तर ते तपासून मी पाहीन. आणि जे CETP आवश्यक आहे तेवढे CETP नसल्यामुळेच ही परिस्थिती निर्माण होते, आणि तेही असूनही आता सन्माननीय सदस्य भास्कर जाधवांनी सांगितलं असून सुद्धा ते चालवत नाहीत, तसंच पाणी सोडतात, तर ती परिस्थिती असल्यामुळे आपण ते CETP तिथे आहे तारापूर येथे, पण तो पूर्ण कॅपॅसिटी चालतो अथवा कसे ह्याच्यावर जास्त लक्ष द्यायची गरज आहे. नक्कीच त्याबद्दल पूर्ण राज्यभरामध्ये जेवढ्या नगरपालिका आहेत त्यांचे सिवेज ट्रीटमेंट प्लांट ते फुल कॅपॅसिटीने चालतात किंवा नाही, ते नाहीच चालत, त्यामुळे ही परिस्थिती निर्माण होते. तर कडक धोरण आम्ही घेतलंय. मध्ये आम्ही एक कोम्बिंग ऑपरेशन करून अनेक लोकांना त्याच्यामध्ये नोटीस बजावण्याचं काम केलेलं आहे.
योगेश सागरजी.
अध्यक्ष महोदय, माझा अध्यक्ष महोदय धोरणात्मक प्रश्न असा आहे, हे वारंवार घडत आहे. लोटे परशुरामचा विषय आला की आणखीन सन्मान्य सदस्यांनी ज्या ज्या ठिकाणचे प्रश्न उपस्थित केले, हे वारंवार घडणारी घटना आहे. कुठलीही घटना वारंवार घडले त्याचे दोन कारण असतात भास्करराव. एक तर सजा कमी असते, दंड कमी असतो आणि दुसरं संगनमत असते.
त्यांनी विचारलं तुमच्या मनातलं,
या दोन कारणाशिवाय अध्यक्ष महाराज हे वारंवार घटना घटत नाही आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय याची वर्गवारी केली पाहिजे.
त्यांनी विचारलं.
ज्या ज्या इंडस्ट्री जिथे जिथे लागल्या आहेत, महाराष्ट्र प्रदूषण कंट्रोल बोर्ड जो आहे MPCB, यांनी याची वर्गवारी केली पाहिजे. वर्ग अ, ब, क, ड, प्रत्येकाने ड मधनं क, क मधनं ब, ब मधनं अ असा प्रयत्न केला नाही आणि जो वारंवार अशा पद्धतीमध्ये येतो त्याला 1, 2 आणि तिसरा चान्सला कम्प्लिटली स्टॉप करायची नोटीस अध्यक्ष महोदय कायद्याच्या माध्यमातून करा. तो कारखानाच बंद झाला पाहिजे अध्यक्ष महोदय. त्यामुळे माझा प्रश्न असा आहे की आपण अशा पद्धतीने वर्गवारी अ, ब, क, ड जी काय आपण ठरवणार असाल त्या पोल्युशन कंट्रोल बोर्डच्या अधिकारी असतील, त्याचे जे तज्ज्ञ असतील त्यांची समिती करून ती वर्गवारी करा. अन्यथा अध्यक्ष महोदय तिथपर्यंत ही दंडाची रक्कम आणि हा जी त्याची संगनमत आहे याच्या संदर्भामध्ये अध्यक्ष महोदय आता ह्याच्या संदर्भामधलं काही वेगळं सांगायची गरज नाही. माझी विनंती अशी आहे अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना, आपण याची समिती स्थापन करणार का? एक करणार तर किती दिवसात करणार आणि त्याचा अहवाल किती दिवसात मागवणार आणि याचा दंडात्मक रक्कम जी आहे किंवा त्यांना ज्या पद्धतीने शिक्षा केली जाते ती आपण वाढवणार आणि कधी वाढवणार?
काही आपण सूचना केलेल्या आहेत, त्या सूचनांवर विचार करण्यात येईल. काही प्रश्न आहेत तर त्या प्रश्नाप्रमाणे दंडाची रक्कम वाढवण्याची कारवाई आम्ही नक्कीच करणार आहोत, त्याच्यावर आम्ही अभ्यास गट करतोय. दुसरी गोष्ट अशी आहे की संगनमत जर असेल, कुठे जर असं वाटतंय की अधिकारी गांभीर्याने घेत नाही, तर अशा ठिकाणी नक्कीच तक्रारीची दखल घेऊन अधिकाऱ्यांवर संगनमत करणाऱ्या आणि त्या कंपनीवर आम्ही नक्कीच कारवाई करू. या स्पेसिफिक कंपनीवर ऑलरेडी कारवाई केलेली आहे. पहिल्याच उत्तरात ते आलेले की त्यांना बंदचे आदेश सुद्धा दिलेले आहेत, तर ती कडक पावलं आम्ही उचलत आहोत.